स्वामी नाशिकला चाललेले आहेत ताईंकडे. तर बघा, रात्रीचे स्वामींना पोचवावं लागतं. तर रात्री स्वामी नाशिकला ताईंकडे अचानक निघालेत बरं का. ताईंनी स्वामींची मूर्ती, चार रंगाचे वस्त्रसुद्धा घेतलेले आहेत. तर अचानक स्वामी नाशिकला चाललेले आहेत. तर बघा, प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत कष्ट असते आणि एक स्वामी सेवा म्हणून आम्हाला आवडतं, म्हणून आम्ही हे करतो. तर तुम्हाला प्रत्येक मी व्हिडिओ शेअर करते स्वामी जाताना. तर आज स्वामी नाशिकला 12च्या ट्रॅव्हल्सनं जाणार आहेत. चार रंगाचे वस्त्र, दोन तुपाचे वातीचे डबे आहेत ताईंचे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. स्वामींना पॅरेट ग्रीन कलर, अबोली कलर, येल्लो आणि केशरी ह्या चार रंगाचे वस्त्र ताईंना आम्ही दिलेले आहेत. तो नाही का तुळजापूरचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, स्वामींच्यापेक्षा जास्त व्हायरल झाला आहे. तर बघा, ताईंची स्वामींची मूर्ती पॅकिंग झालेलं आहे. ताईंनी सुगंधी सोनचाफा धूपकोन घेतले, वस्त्र स्वामींचे चार रंगाचे, तसंच तुपाच्या शुद्ध प्युअर गाईच्या वातीसुद्धा ताईंनी घेतलेल्या आहेत. तुम्हाला नाशिकला स्वामी गेल्यानंतर ताई एक व्हिडिओ बनवून पाठवतीलच की स्वामी सुखरूप पोचले. कारण कसं आहे, आम्ही जे कार्य करतो आहे हे स्वामी माऊलींनी दिलेली सेवा आहे, पण तुमच्या प्रतिसादामुळं, तुमच्या फीडबॅकमुळं आम्हाला काम करण्याचा अजून उत्साह येतो. कारण तुमचा वारंवार प्रतिसाद असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही एक छान व्हिडिओ बनवून ताई पाठवा. तर स्वामींना बघा आता पॅकिंग केलं, रात्रीचे आता 11:30 वाजलेत. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, कधीही कोणती गोष्ट करायला आम्ही वेळ काळ बघत नाही, कारण 24 तास आमचं कार्य चालू असतं. तसंच तुम्ही बघताय आपल्याकडे ज्या काकू आहेत, ज्या आता स्वामी मूर्ती आर्टमध्ये, म्हणजे हे सगळं स्वामींचं आहे, त्यांनासुद्धा रोजगार निर्मिती झाली. कारण कसं असतं, निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामी हे कार्य करून घेत आहेत, कारण स्वामींनी त्यांच्या भक्तांसाठी रोजगार निर्मिती केली. आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही काही वस्तू खरेदी केल्यामुळं त्यांनासुद्धा चार पैसे मिळतात, त्यांचंही घर चालतं. त्यामुळे एखाद्याचं भलं व्हावं असा नेहमी विचार करा.
तर स्वामींची मूर्ती द्यायला आम्ही नाशिक फाट्याला आलेलो आहे. तर माऊली चाललेले आहेत नाशिकच्या ताईकडं. तर आत्ताच एक दादा पार्सल गाडीमधून घेऊन गेलेला आहे. तर कसं असतं माहिती आहे का, कोणतंही कार्य करण्यासाठी, कोणतंही काम असो, व्यवसाय असो, बिझनेस असो, त्यासाठी आपल्या गुरुची सुद्धा साथ असावी लागते. आणि हे स्वामी मूर्ती आर्ट किंवा स्वामींच्या मूर्त्या, वस्त्र ह्या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतःहून काहीच केलं नाही किंवा आमचं हे फील्ड पण नव्हतं या सगळ्या गोष्टींचं, पण ते अचानक स्वामी माऊलीकडून आलं आणि माऊलींकडून आल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी अगदी आम्ही मन लावून करतोय. कारण माऊलींची एक सेवा कसं असतं की प्रत्येकाचाच बिझनेस असतो, जॉब असतो, प्रत्येकजण जगण्यासाठी काही ना काही साधन शोधत असतो. त्याचप्रमाणे बघा एक सेवा पण होते आणि ह्याच्या माध्यमातून चार लोकांना रोजगारसुद्धा उपलब्ध झाला आहे बरं का. गरजूंना रोजगारसुद्धा उपलब्ध आपण केला आहे. जसं की आमच्याकडे आत्ता सध्या 2 मावशी आहेत पॅकिंगच्या कामासाठी, अभिषेक आहे ऑर्डरच्या कामासाठी. त्यामुळे बघा निमित्त मात्र आपण असतो, पण भगवंताला माहिती असतं की कोण चांगलं कर्म करू शकतो, कोणाला काय द्यायचं आणि कोणाला नाही, हे स्वामींना चांगलं माहिती असतं बरं का. कारण बघा आपण एखाद्या दुकानामध्ये जरी गेलो तर त्या दुकानामधनं अगरबत्त्या आणतो, दुकानामधनं पूजेचं साहित्य आणतो, तर त्या दुकानामध्ये सुद्धा काही लोक कामाला असतात आणि त्या लोकांचं पोट त्याच्यावरती असतं. आता आम्ही जिथून अगरबत्त्या वगैरे आणतो तिथं हमाल लोक जास्त असतात बरं का, म्हणजे खूप वजे वाहतात ट्रकमधून माल लोडिंग करणं, अनलोडिंग करणं हे काम त्यांचं चालू असतं. तर कधी कधी त्यांना बघून असं वाटतं की अरे फक्त 10-12 हजार पगारासाठी हे दिवसरात्र वजे वाहतात, हमालाचं काम करतात बरं का. आणि आम्ही जर त्यांच्याकडनं माल नाही घेतला, आम्ही तुमच्यापर्यंत नाही पोहोचवलं, तर त्यांचंसुद्धा घर चालत नाही, त्यांचंसुद्धा चूल बंद होते. म्हणजे आपण जे काही कार्य करतोय ते एकामेकाला धरून करतोय, एकामेकाच्या मुळं एकामेकाचं भलं होतंय, हा सुद्धा एक खूप मोठा विषय आहे बरं का. त्यामुळे बघा ह्याच्यामधून काही लोकांना रोजगार भेटला. आम्ही ज्यांच्याकडं अगरबत्त्या वगैरे ह्या सगळं परचेस करतो, मोठे मोठे मॅन्युफॅक्चरर असतात त्यांच्याकडे पण पॅकिंगच्या कामाला लेडीज असतात. तसंच बघा रॉ मटेरियल वगैरे हे बनवायला सुद्धा एक स्टाफ असतो. त्याच्यानंतर बघा हा मटेरियल गाडीमध्ये चढवणं, गाडीमधून उतरवणं ह्यासाठी हमाल लोक असतात. मग त्यांचंसुद्धा घर ह्याच्यावरती चालतं ना हो, असा विचार केला तर. आणि जे घेतात खरंच मनापासून घेतात. आणि ह्या सेवेचं पुण्य बघा, जसं की मी रोजगार दिला असं म्हणणार नाही, स्वामींनी रोजगार दिला, कारण हे सगळं स्वामींचं आहे. ह्या स्वामींच्या कार्यामधून त्यांना रोजगार भेटला, त्याच्यातून तुम्ही सामान विकत घेताय तर त्याचं पुण्य तुम्हाला सुद्धा मिळतंय ना. काहीतरी कोणाच तरी चूल चालते, कोणाच तरी काहीतरी आपल्यामुळं चांगलं होतं, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते बरं का. तसंच बघा आता एक मुंबईचा आश्रम आहे, त्यासाठी आम्ही कालच सतरंजा खरेदी करायला गेलो होतो, पण आम्हाला हव्या तशा मिळाल्या नाही. आम्हाला एक 20-30 सतरंजा खरेदी करायच्या आहेत. त्यांना आम्हाला त्या वृद्धाश्रम आहे ॲक्च्युली, सॉरी, दिव्याला वृद्धाश्रम आहे मुंबईमध्ये, तर त्यांना आम्हाला त्या सतरंजा द्यायच्या आहेत. तर कसं आहे की स्वामींनी हे कार्य दिले आणि अन्नदान किंवा गरजूंना मदत करणं हे सुद्धा ह्याचा खूप मोठा आमचा हेतू आहे बरं का. जे काही स्वामी मूर्ती आर्टमध्ये आम्ही कमवतो, तुम्ही विचार करा की आमच्याकडे दोन मावशी आहेत, अभिषेक आहे, त्यांनासुद्धा पगार जातो आणि हे सगळ्या गोष्टी मॅनेज करून थोडंफार आमचं घर चालेल एवढं आम्हाला स्वामींनी दिलेलं आहे, नाही असं नाही. पण कसं असतं माहिती आहे का, सगळं स्वतःच खायचं किंवा आपण स्टाफ ठेवायचं, कारण कोणाला तरी त्यातून रोजगार मिळाला पाहिजे, कोणाची तर चूल चालली पाहिजे, कोणाच तरी अजून पोट भरलं पाहिजे, हा हेतू नेहमी असतो. माझा शब्द आहे तुम्हाला, आज आमच्याकडं फक्त दोन मावशी आणि एक अभिषेक, आम्ही तीन जणं काम करतोय स्वामी मूर्ती आर्टमध्ये. पण एक दिवशी स्वामी मूर्ती आर्टमध्ये 50 लोकांना रोजगार मिळणार आहे, हा माझा विश्वास आहे आणि मी तो देणार. काही का असे ना, छोटं मोठं काम असं ना, प्रत्येकाला मी देणार आहे बरं का. आता पुढच्या आठवड्यामध्ये अजून दोन मावशी आपल्याकडे येत आहेत, त्यांना पण कामाची गरज आहे. एक मावशी आहे त्या वयस्कर आहेत, तर त्यांना असं कोणी नाही आहे, त्यामुळं त्यांना आपल्याकडून असं वाटलं की मला काही ना काही तर तुमच्याकडे काम द्या, एक स्वामींची सेवा पण होईल, माझा विरंगुळा पण होईल आणि त्याच्या निमित्तानं माझ्याकडून काहीतरी कामसुद्धा होईल, मला दोन पैसे मिळतील. तर त्या मावशी पण जॉईन होतील काही दिवसामध्ये. अजून एक काकू आहेत, त्यासुद्धा जॉईन होणार आहेत. कारण कसं आहे की खूप जास्त पैसा कमवतो किंवा खूप मोठं चालतं असं काही नाही आहे, पण कसं असतं माहिती आहे का की जे काही मिळतं त्यातलं आम्ही सर्वजण वाटून घेतो किंवा जे काही ह्यातून आम्हाला मिळते ते आम्ही एकमेकाला देऊन आम्हाला सुद्धा देव काही कमी पडून देत नाही बरं का. हा सुद्धा आतापर्यंत खूप मोठा अनुभव आहे. त्यामुळे बघा, आम्ही जे काही कमवतोय त्यातलं आम्ही अर्धी भाकरी खातोय, त्यांना अर्धी भाकरी, आम्ही सगळे हे सगळं समान करतोय. त्यामुळे बघा, स्वामींचा आशीर्वाद किंवा स्वामींची इच्छा असं समजून आम्ही चालतो. तुम्ही बघितलं आपल्याकडे जे जे सेवेकरी किंवा जे जे आपल्याकडे मावशी आल्या, अभिषेक आला तो सुद्धा चांगला भेटला. अजून एक काकू आमच्या आहेत ज्या ह्याच्या मम्मी, शुभमची मम्मी आपल्याकडे येतात, त्या टीचरचं काम करायच्या, पण त्या आपल्याकडे आता येतात. त्यांना सुद्धा मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी कोणतरी चांगले असं पाठवा ज्यांना गरज आहे, खरंच तुमचा सेवेकरी असेल तर. ते काकू खरंच स्वामींच्या भक्त आहेत खूप मोठ्या आणि खूप छान स्वामींची सेवा करतात. तसंच परवा एक काकू आलेत बघा, त्या गजानन महाराजांच्या भक्त आहेत, त्या गजानन महाराजांचं खूप सेवा करतात. त्यांचे मिस्टर पहाटे 5 वाजता जाऊन आरती वगैरे अटेंड करतात. तसंच काकूसुद्धा स्वाध्याय वगैरे वाचते, जप करते. आणि आम्हाला कामाला घेताना प्रत्येकाला नॉनव्हेज खातात की नाही हे सुद्धा विचारावं लागतं, कारण नॉनव्हेज खाणारे लोक आम्ही कामाला शक्यतो घेत नाही. कारण कसं असतं माहिती आहे का की सांगत नाहीत, काही काही वेळेस ते खाऊन येतात. स्वामींच्या मूर्त्या पॅकिंग करायच्या असतात, अगरबत्त्याने प्रत्येक साहित्य आपलं जे आहे ते देवासमोरच तुम्ही ओपनिंग करता, त्यामुळं पावित्र्य पाळलं जात नाही. जे क्लिअर आहे ते मी सांगते ना. आत्तापर्यंत आम्हाला सगळे असे भेटले की जे मांसाहार करत नाहीत, व्हेजिटेरियन सगळे आहेत, आम्ही जसं आहे तसं. कारण सात्विकता फार महत्त्वाची आहे, कारण आम्हाला ह्यासुद्धा गोष्टी बघून घ्याव्या लागतात.
कारण कोणी आलं नॉनव्हेज खाऊन मूर्ती पॅकिंग स्वामींची करायला लागलं तर आपल्याला माहिती असून सुद्धा आपण ते पाप केल्यासारखं आहे. त्यामुळे हा एक नियम आहे आमच्यामध्ये की आम्ही नॉनव्हेज खाणाऱ्यांना नाही घेत आमच्याकडे. भले आम्हाला रात्रभर पॅकिंग करायला लागू, आम्हाला थोडा त्रास होईल. आणि बऱ्याच ताईंचे रिप्लाय मिळत नाहीत असं ताई म्हणतात. कारण कसं असतं माहिती आहे का, रिप्लाय करायला फक्त एक माणूस आहे. दिवसभर अभिषेकचा रिप्लाय असतो, संध्याकाळी मी रिप्लाय करते जेवढे होईल तेवढे 2:30 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत. पण कधी कधी रिप्लाय राहून जातात. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करायचा आहे. जर कारण तुमचे मेसेज आहेत ना ते खाली खाली जातात, त्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा मेसेज करायचा आहे. तुमच्या मेसेजला रिप्लाय नक्की मिळेल. एकदा मेसेज केला तर तुम्ही नाही रिप्लाय मिळाल तर पुन्हा तुम्ही एन्क्वायरी करा, तुम्हाला मेसेजला रिप्लाय नक्की मिळेल. तर चला आता घरी जायचं आहे. आता स्वामींना पोचवायचं, दादा गेलेले आहेत घेऊन बॉक्स. तर स्वामींना पोचवून घरी जायला 1-1.5 तर आम्हाला वाजतात बरं का, कारण ट्रॅव्हल्स कधी येते माहीत नाही. कारण ट्रॅव्हल इथं असं ठेवून जाऊ शकत नाही, कारण काय होतं की ट्रॅव्हल्सवाले कसे ठेवतात, हँडलिंग करतात की नाही हे सुद्धा एक काळजी असते. त्यामुळे माऊली ट्रॅव्हल्समध्ये बसले की आम्ही निवांत घरी जायला रिकामी. तर बघा हे असं स्वामींचं कार्य आम्ही करतोय आणि स्वामींचा आशीर्वाद आहे, स्वामींची कृपा आहे म्हणून हे सगळं चालू आहे. स्वतः माऊलीने दिलेली आम्हाला एक सेवा आहे, ती आम्ही मन लावून करतोय. तर चला, तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.